जायंट्स संस्कार व मूल्याची जपणूक करणारी सेवाभावी संस्था, दीपक पाटील. जायंट्सच्या नूतन अध्यक्षपदी हितेश सोनार तर जायंट्स सहेलीच्या अध्यक्षपदी प्रीती हितेश सोनार. जायंट्स ही एक विचाराने व एकमताने काम करणारी सेवाभावी संस्था आहे. संस्कार व मूल्यांची जपणूक करत जायंट्सचे पदाधिकारी सामाजिक कार्य करत असतात. शहादातील जायंट्स वेगवेगळे उपक्रम राबवत असून त्यांच्या सामाजिक कार्यास जनतेतून प्रतिसाद लाभत असल्याचे प्रतिपादन सातपुडा साखर कारखान्याचे अध्यक्ष दीपक पाटील यांनी केले. येथील जायंट्स ग्रुप ऑफ शहादाच्या पदग्रहण व शपथविधी समारंभाच्या अध्यक्षीय समारोपात ते बोलत होते. शहरातील प्रकाशा रस्त्यावरील व्ही एस एस लॉनमध्ये झालेल्या जायंट्स ग्रुप व जायंट्स सहेलीच्या नूतन अध्यक्षांच्या पदग्रहण सोहळ्यावेळी डॉक्टर कांतीलाल टाटिया, रवींद्र जमादार, डॉक्टर प्रदीप कुमार पटेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, सातपुडा शिक्षण संस्थेचे सचिव प्राध्यापक संजय जाधव, किरण शेवाळे, माधव पाटील, डॉक्टर स्वाती पाटील, विनोद सोनार, प्राध्यापक आर टी पाटील, माणक चौधरी, ॲडव्होकेट संगीता पाटील, कैलास भावसार आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. श्री पाटील पुढे म्हणाले, शहादा शहर व परिसरात जायंट्स या आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मौलिक कार्य केले आहे. त्यांनी समाजातील गरजूंना मदतीचा सातत्याने हात पुढे केला आहे. सामाजिक कार्यासोबतच रक्तदान, पर्यावरण रक्षण, वृक्षसंवर्धन, आरोग्य शिबिरासह भूकंप आपत्ती निवारणातही जायंट्स कार्यरत असल्याने त्यांना जनतेकडून तेवढाच प्रतिसाद मिळत असतो. यावेळी मावळते अध्यक्ष डॉक्टर विवेक पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात जायंट्सच्या अध्यक्षपदाचा दोन वर्षाच्या कार्यकाळात विविध अडतीस कार्यक्रम राबवले. त्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य तसेच इतर कार्याचा आढावा मांडला. यावेळी विनोद सोनार, डॉक्टर कांतीलाल टाटिया, प्राध्यापक संजय जाधव, रवींद्र जमादार, किरण शेवाळे यांनी मनोगत व्यक्त केले. जायंट्स ग्रुपचे युनिट डायरेक्टर संजय सोनार यांनी नवीन दाखल झालेले तसेच कार्यकारिणी सदस्यांना व नूतन अध्यक्ष हितेश सोनार, महिला अध्यक्षा प्रीती सोनार यांना शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी तर आभार अजब सिंग गिरासे यांनी मानले. जायंट्सच्या नूतन अध्यक्षपदी हितेश सोनार तर जायंट्सच्या जायंट्स सहेलीच्या अध्यक्षपदी प्रीती हितेश सोनार. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी सह राजू मनसूर यांचा रिपोर्ट.
सर्व उपस्थित पाहुणे, समोर आलेले सर्व पाहुणे, सर्व आलेले पाहुणे यांचे मी माझ्या या रिसोर्टकडनं स्वागत करतो. व्ही एस रिसोर्ट हे माझे असल्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो तुम्ही आले त्याबद्दल. दुसरा विषय असा की मी लहानपणापासून समाजाचे काम करत आलेलो आहे. संघाचे काम, राजकीय काम आणि समाजासाठी फार मोठे योगदान मी दिलेलं आहे. पण मला आश्चर्य वाटतं, माझ्या मुलगा म्हणजे हा हितेश.
आजच्या जायंट्स या पदग्रहण सम- सोहळ्याचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब अभिजितदादा पाटील, कांतीलालजी टाटिया, किरणजी शेवाळे सर, रवींद्रजी जमादार, R T Patel sir, doctor.
सविताताई मॅडम पाटील, संजय जाधव, विनोद शंकर सोनार, त्यांचे पप्पा आहे ते, डॉक्टर प्रदीप कुमार पटेल, निलेश देसले साहेब.
मांडळला जाऊन राजकीय प्रचाराचा नारळ फोडते, तो मंत्री झाल्याशिवाय राहत नाही. तो मंत्री झाल्याशिवाय राहत नाही.
ही लोककार्याची, लोकसेवेची गंगा प्रवाहित करणार आहोत. आपण साधूया आणि सर्वप्रथम ज्यांनी या शहरासाठी मोठं योगदान दिलंय ते माजी नगरसेवक आणि या व्ही एस एस लॉनचे संचालक माननीय विनोद भाऊ सोनार, मी आपणास विनंती करतो.
नंतर आत्मसात केली. पहिली गोष्ट, मी शिस्तप्रिय माणूस आहे. मला अध्यक्ष करायचं का नाही करायचा हा फेडरेशन पुढे फार मोठा प्रश्न होता. एकोणीसशे पंच्याऐंशीचा ग्रुप चालू करण्यासाठी मी आर टी पाटील सर, रवी दादा, ठाकूर आबा पाटील सर, एस एन पटेल सर आम्ही एकत्र बसलो आणि शेवाळे जर पुढाकार घेत असेल तर हा ग्रुप दोन हजार साली आम्ही आमचा ग्रुप स्थापन केला. पण आम्ही सखी आणि पुरुष हा मतभेद ठेवला नाही. आम्ही कपल ग्रुपच्या नावाने चालवतो. आज पण.
स्पेशल व्यवस्था केलेली आहे. टिकून आहे या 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 समारंभ आहे. याला पाच सात वाजता फोन आहे करू नका, मेहरबानी करून तो आलं पाहिजे. आपल्याला टिकवायचं असेल आपलं ग्रुप तर निश्चित ते करावं लागेल त्या. आणि आजच्या काळात.
शहादा च्या अध्यक्ष म्हणून स्वीकार करीत आहे. अध्यक्ष म्हणून माझी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचे अभिवचन मी देत आहे. जायंट्स वेलफेअरची घटना आणि प्रार्थना यावर निष्ठा ठेवण्याची शपथ मी घेत आहे. जायंट्सची ध्येय व उद्दिष्टे आणि वर्षभरातील कार्यपूर्ती यांच्या प्राप्तीसाठी मी सर्वतोपरी झटेन असे अभिवचन मी देत आहे. या ग्रुपच्या कार्यासाठी, प्रगतीसाठी व वृद्धीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ग्रुपच्या सदस्यांमध्ये मैत्री बंधुभाव वाढावा आणि जायंट्सच्या चळवळीत त्यांचा सहभाग व्हावा यासाठी प्रयत्न करण्याची मी शपथ घेत आहे. धन्यवाद.
अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल.
म्हणून स्वीकार करीत आहे. जायंट्स इंटरनॅशनलची घटना व प्रार्थना यांच्यावर निष्ठा ठेवण्याची विधिपूर्वक प्रार्थना करीत आहे. मनस्वी दातृ मी कार्यकारिणी सदस्य म्हणून माझी कर्तव्ये पूर्ण करण्याचे वचन देत आहे. मी जायंट्सची घटना, प्रार्थना आणि जायंट इंटरनॅशनलची संलग्नता यावर निष्ठा ठेवणे आणि जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचे अभिवचन मी देत आहे. जायंट्स वेलफेअरची घटना आणि प्रार्थना यावर निष्ठा ठेवण्याची च्या कार्यकारिणी मंडळाच्या सदस्य म्हणून स्वीकार करीत आहे. मी कार्यकारिणी सदस्य म्हणून माझी कर्तव्य घटना, प्रार्थना आणि जायंट इंटरनॅशनलची संलग्न.